जय शिवराय, जय जिजाऊ. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. महात्मा फुल्यांनी रायगडावर शिवरायांची समाधी शोधून काढली व त्यावेळपासून महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली. त्यानंतर महाराजांची जयंती महाराष्ट्रात सर्वत्र सुरू झाली. ती आजही मोठ्या उत्साहात साजरी होते व येणाऱ्या काळात जोवर चंद्रसूर्य नभात तेवत आहेत तोपर्यंत महाराजांची जयंती होतच राहणार. आज रत्नागिरी जिल्हा राजापूर तालुक्यातील वडवली शिवाजीनगर या ठिकाणी वडवली गावाची शान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व चौकाला रंगरंगोटी व सुशोभित विद्युत रोषणाई करून शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीने मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ, आजी माजी कार्यकर्ते, सदस्य तसेच नागरिक यांनी महाराजांना नतमस्तक होऊन मानवंदना देण्यात आली. त्यावेळा जयंती कमिटीचे सर्व सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थ हजर होते. गावकऱ्यांनी महाराजांना नतमस्तक होऊन या गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र व मिळून मिसळून राहण्याची व गावात सलोखा निर्माण करण्याची सुबुद्धी देवो अशी प्रार्थना केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
जमलेल्या सर्व ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना दिली व सर्वांनी त्यांना त्रिवार अभिवादन केले. मित्रांनो, विज्ञानवादी राजे, बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना आपल्या स्वराज्यात स्थान देऊन खऱ्या अर्थाने जातीनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष समाजव्यवस्था निर्माण करणारे निधर्मी राजे, आग्रा दरबारात शेवटच्या रांगेत उभे केले म्हणून बाणेदारपणे दरबार त्यागणारे स्वाभिमानी राजे, ज्यांच्या विचारावर जगणारा माणूस आयुष्यात कधीच कुणाची गुलामगिरी करू शकत नाही, असे स्वराज्य निर्माते, बहुजन प्रतिपालक, रयतेचे कल्याणकारी राजे, कुलवाडी भूषण, विश्ववंदनीय श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन.
गेले जिंकायाचे गड वीर.
मोजे वडोली सिद्धार्थ मंडळ रजिस्टर या मंडळाचे अध्यक्ष रमेशजी नामदेव जाधव व राजापूर पंचायत समितीचे माजी सभापती श्री विनोदजी गंगाराम शिंदे यांनी महाराजांचे विचार ग्रामस्थांसमोर मांडले व सर्व ग्रामस्थांचे व नागरिकांचे जयंतीनिमित्त उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
काळात अंडत मोती. हो म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता.
तर मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या महाराजांच्या शिवजयंतीनिमित्त या व्हिडिओला एक तरी लाईक झालाच पाहिजे. व्हिडिओ शेअर केला तर उत्तम. आणि शिवजयंतीनिमित्त माझ्या या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.